देशभरात मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो आहे. मात्र कळवण येथील बँक ऑफ इंडिया व बँक ऑफ महाराष्ट्र या शाखेने खाजगी जागेचे कारण दाखवून 15 ऑगस्ट दिन साजरा न केल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. राष्ट्रीयकृत बँकांना प्रजासत्ताक दिन, महाराष्ट्र दिन, स्वातंत्र्य दिन साजरा करणे बंधनकारक असताना बँकेच्या शाखा अधिकाऱ्यांनी खाजगी जागेचे कारण दाखवून ध्वजारोहण न करता शासनाच्या आदेशाला केराची टोपली दाखवत राष्ट्राप्रती आपली किती निष्ठा आहे हे प्रदर्शित केले आहे. बँकेच्या शाखेत ध्वजारोहण झाले नसल्याने काही सुज्ञ नागरिकांनी व प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींच्या सदर बाब लक्षात येताच प्रत्यक्ष बँक समोर जाऊन याची खातरजमा केली असता याबाबत बँक ऑफ इंडिया शाखा अधिकारी बँकेत हजर नव्हते. त्यांच्याशी संपर्क केला असता त्यांच्याकडून उडवाउडवीचे उत्तर देण्यात आले. तसेच घटनास्थळी छावा क्रांतीवीर सेवा तालुका अध्यक्ष प्रदीप पगार, माजी सरपंच विलास पवार, आदिवासी सेवक बेबीलाल पालवे यांनी याबाबत या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. संबंधित शाखेच्या अधिकाऱ्यावर कारवाईची त्वरित कारवाई करण्यात यावी अशी मागणी कळवण तालुक्यातून जोर धरू लागली आहे.
काय आदेशित कराल बँकांना काय?
नक्कीच आजचा हा जो स्वातंत्र्य दिन आहे हा पूर्ण देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा झाला. पण कळवण शहरातील बँक ऑफ महाराष्ट्र असेल किंवा बँक ऑफ इंडिया असेल किंवा इतर काही ज्या बँका असतील, त्यांनी कुठल्याही प्रकारचं आज झेंडावंदन केलेलं नाही. आणि आज त्यांना ते तसं विचारलं गेलं असता त्यांनी असं सांगितलं की आमच्याकडे जागा नसल्याने, आम्ही भाडेतत्वाच्या जागेवर असल्याने आम्ही ते केले नाही. पण असं कुठलंही पळवाट न काढता, कुठलंही कारण न देता ध्वजारोहण करणं हे परम कर्तव्य आहे. आज आपला 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आहे आणि आज जर ह्या एवढी मोठी बँक जर ध्वजारोहण करत असेल, ही बाब नक्की निषेधार्ह आहे. आम्ही आज छावा संघटनेच्या वतीने त्यांचा आम्ही जाहीर निषेधच करतो आणि या विषयावर तहसीलदार साहेबांनी व प्रांत साहेबांनी नक्कीच या बँकांवर कडक कारवाई करावी व त्यांना पुढील आदेश त्यांना नक्कीच द्यावा.
इंडिया आपल्या समोर आहे आणि कळवणची जी काही शाखा आहे बँक ऑफ इंडिया, या शाखेजवळ आता आपण उभे आहोत. जवळपास सकाळी 7 वाजेपासून तर आता जवळपास 1 वाजू राहिले. आपण बघता आहात प्रत्येक ठिकाणी जिल्हा परिषद शाळा असेल, नगरपंचायत असेल, पंचायत असेल किंवा शासकीय प्रशासकीय इमारत असेल, या प्रत्येक ठिकाणी छोट्या मोठ्या शाळेमध्ये ध्वजारोहण पार पडलेलं आहे. मात्र आपण एकंदरीत या ठिकाणी बघू शकतो, आत्ताच्या क्षणाचे लाईव्ह दृश्य आपण या ठिकाणी बघू शकता. बँक ऑफ इंडिया याची जी जी काही या ठिकाणी शाखा आहे, या ठिकाणी कुठल्याही प्रकारे जो काही ध्वजारोहणाचा कार्यक्रम आहे तो पार पडलेला नाही. बँक मॅनेजरशी आपण बँक मॅनेजरशी आपण संवाद साधतोय, मात्र प्रसार माध्यमांसमोर बँक मॅनेजर बोलायला तयार नाही. आपण जवळपास भ्रमणध्वनीद्वारे त्यांच्याशी कॉल
आता आणि बँक ऑफ इंडिया आपल्याला दिसतंय इकडं पाठीमागं, ही एक नॅशनलाइज बँक आहे. आपल्या खेडेगावामध्ये, आमच्या खेडेगावामध्ये जिल्हा परिषद शाळा, ग्रामपंचायत, इतर छोटे मोठे जे जे बी काही शासकीय कार्यालय आहेत, प्रत्येक ठिकाणी आज ध्वजारोहण झालेलं आहे. पण एक शोकांतिका आहे काही कळवणसारख्या तालुक्याच्या ठिकाणी असलेली एक बँक ऑफ इंडिया ही एक मोठी बँक आहे, याच्यावरती आज ध्वजारोहण केलं गेलेलं नाही. एक आमच्यासाठी एक खेदाची बाब आहे.
नक्कीच आपण बघत असाल, आज जवळपास सकाळपासूनच ध्वजारोहणाचा जो काय 78वा स्वातंत्र्य दिन आहे, सकाळपासून छोट्या मोठ्या संस्था असतील, कॉलेजेस असतील, शाळा असतील, सगळीकडे आनंद ध्वजारोहण साजरा होतोय. मात्र या ठिकाणी कळवण शहरातच आणि नॅशनलाइज बँकेमध्ये या ध्वजारोहणाचा कार्यक्रम झालेला नाही. काय वाटतं एकंदरीत आपल्याला?
एकदम खेदासारखी एक शोकांतिका आहे एक.